तर बघा शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याची परिपूर्ण कर्जमाफी झालेली आहे. तर त्यामागचे कारण म्हणजे असे होते की शेतकरी जो होता त्याच्याकडे बैलजोडीसुद्धा उपलब्ध नव्हती, त्यांनी स्वमेहनतीवर तो शेती करत होता. तर अशाच पद्धतीने इतर बरेचसे शेतकरी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, त्यांची सर्वांची शेतकरी कर्जमाफी ही व्हायला हवी असं शेतकऱ्यांचे म्हणणं आहे. तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण आपल्या VIDARBHA YT या चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलला तुम्ही फॉलो करून ठेवा आणि यूट्यूबवर जर तुम्हाला सर्च करायचं असेल तर VIDARBHA YT या नावाने तुम्ही सर्च करा, त्यामध्ये तुम्हाला सर्व सरकारी योजनांची माहिती मिळेल. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघा शेतकरी मित्रांनो, बच्चू भाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन हे 7 दिवसाचं पार पाडलेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या 17 मागण्या होत्या, परंतु सरकारने त्यापैकी काहीच मागण्या त्यांच्या पूर्ण केल्या आणि कर्जमाफीला अजूनही पुरेपूर यश आलेलं नाही आहे. त्यामुळे बच्चू भाऊ कडू यांनी पुन्हा 138 किलोमीटरचं आंदोलन जे आहे ते आता सुरू केलेलं आहे. तर याला सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच सपोर्ट द्यायला पाहिजे, कारण बच्चू भाऊ कडू हे कर्जमाफीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी सर्वात जास्त प्रयत्न करत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी त्यांना नक्कीच सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. तर बघा शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा कधी येणार याची शेतकरी फार आतुरतेने वाट बघत आहे. तर याकरिता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिकृत घोषणा केलेली नाही आहे, परंतु बिहार दौऱ्यावर 18 जुलै या तारखेला ते जाणार आहे. तर त्या ठिकाणी 18 जुलै या तारखेला 20वी किस्त जी आहे 2000 रुपये ही शेतकऱ्यांना मिळणार याबाबतची माहिती ही प्राप्त झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण फार महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहे. तर नाविन्यपूर्ण योजना जी आहे त्यासाठी ah.mahabms ही वेबसाईट दिलेली आहे गव्हर्नमेंटनी. त्या वेबसाईटमार्फत तुम्ही अर्ज करू शकता आणि त्याची आता कागदपत्रे अपलोड करण्याची जी तारीख आहे किंवा त्यामध्ये जर त्रुटी आढळल्या असेल डॉक्युमेंटमध्ये तर त्याची ही लास्ट डेट जी आहे ही तुम्हाला 10 जुलैपर्यंत दिलेली आहे. तर त्याआधी तुम्ही कागदपत्रे अपलोड करून घ्यावीत. तर या पद्धतीची माहिती आपण इथे शेअर करत असतो, तर याला तुम्ही फॉलो करून ठेवा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा. VIDARBHA YT या नावाने आपलं यूट्यूबवर चॅनल दिलेलं आहे, तर VIDARBHA YT या नावाने तुम्ही यूट्यूबवर सर्च मारून सर्व योजनांची माहिती घेऊ शकता. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.